सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांचा वाढदिवस बुधवारी माणगाव तिठा येथील पटांगणात संध्याकाळी पाच वाजता साजरा करण्यात येणार आहे. याचवेळी स्वाभिमानची भव्य सभा देखील होणार असल्याची माहिती विशाल परब यांनी दिली. दरम्यान कोण कोणाला मुंबईत पाठवतो हे मतदारच ठरवतील असा इशाराही त्यांनी शिवसेनेला दिलाय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आम्हाला अभिमान आहे की आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते नारायणराव राणे साहेब यांचा जो वाढदिवस आहे त्याचं औचित्य साधून माणगाव खोऱ्यामध्ये टेंबे स्वामींच्या या छत्राखाली या राणे साहेबांचा आम्ही वाढदिवस साजरा करण्यासाठी सगळे कार्यकर्ते सज्ज झालो आहोत. लाखोंचा जनसमुदाय जमण्याची शक्यता आहे उद्या आणि मोठ्या प्रमाणावर आम्ही कार्यकर्ते एकत्र होऊन आम्ही साहेबांचा एक बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत, लोकांमध्ये सेलिब्रेट करणार आहोत, शेतकऱ्यांमध्ये करणार आहोत आणि लोकांमध्ये साहेबांचे विचार जाण्यासाठी माणगाव खोऱ्यात एक महासभेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या कार्यक्रमाला सगळ्या गावागावातून, तालुक्यातनं, संपूर्ण जिल्ह्यातनं लोक येणार आहेत आणि हा कार्यक्रम हा कार्यक्रम साधी सभा नसेल, ती महासभा असेल. बघा, दीपक केसरकर यांनी परवा माणगाव खोऱ्यामध्ये एक सभा झाली. या माणगाव खोऱ्यात जी सभा झाली या माणगाव खोऱ्यात त्यांना दोनशे लोक सुद्धा जमली नाही. तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की आज या शिवसेनेची परिस्थिती दयावह झाली आहे, शिवसेना संपण्याच्या स्थितीमध्ये आहे आणि त्यांनी राणे साहेबांना मुंबईला मुंबईला पाठवण्याऐवजी आज आम्ही स्वाभिमानचे कार्यकर्तेच त्यांना आम्ही स्वाभिमानच्या पक्षाच्या वतीनेच आम्ही तिकीट काढून दीपक केसरकर यांना गोव्याला पाठवणार हे शंभर टक्के आहे. आणि दुसरं जे पार्सल आहे विनायक राऊत हे त्याच विमानाने दीपक केसरकरांसोबत त्यांना मुंबईला पाठवू हे आम्ही तुम्हाला बिनधास्तपणे सांगतो.